नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. इकडे ऐश्वर्याने चक्कर आल्याचं नाटक करत असते. सारंग लताला पाणी आणायला सांगतो. लता बोलते, पोरीसाठी आईला झटावं लागतं ना. लताच्या या बोलण्यावर ऐश्वर्याची आई मात्र खूप थक्क होते. तर इकडे लता ऐश्वर्यासाठी पाणी घेऊन जात असते. जानकी बोलते, पाणी कुणासाठी घेऊन चाललात? लता जराही विचार न करता बोलते, माझ्या चिमणीसाठी, माझी मुलगी चक्कर येऊन पडली. लताच्या या बोलण्यावर जानकी खूप विचार करू लागते, त्यांची मुलगी कोण असेल या घरामध्ये? त्यानंतर इकडे ऐश्वर्या लताला बोलते, एक चूक सगळ्याचा शेवट करू शकते, सगळ्यांसमोर तुझा आणि माझा काहीही संबंध नाहीये. तर इकडे ऐश्वर्याची आई जानकीला बोलते, जानकी हा माफीनाम्याचा कागद आहे, रणदिव्यांच्या घरातल्या कुणी बी यावर सही केली तर त्यांची शिक्षा थोडी कमी होईल. तर जानकी, मी तुझ्यापुढे हात जोडते ग, पदर पसरते, तू यावर सही कर, यावर सही केलीस तर तुझे खूप उपकार होतील. तर येणाऱ्या भागात जानकी या कागदावर सही करणार का? तर असेच नवनवीन मालिकेचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.